नागपूर जिल्ह्यातील उमरेड विधानसभा क्षेत्रात मांढळ येथे मंगळवारी 16 जुलै रोजी राजूभाऊ पारवे जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीने महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. शिबिराचे उद्घाटन माजी आमदार राजूभाऊ पारवे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच सोनुताई निरगुडकर, पंचायत समिती सदस्य मंदा डहारे, संजय निरगुडकर, सुनील किंदर्ले, खुशाल डहारे, विनोद तिजारे, मनोज पंचभुते, कुंडलिक राऊत, आकाश भोयर, दीपक डहारे, राजेंद्र अवधूत, doctor Pande madam, doctor Deepak Rahangdale आदी मान्यवर उपस्थित होते. या आरोग्य शिबिरात नेत्र तपासणी, रक्त तपासणी, ECG यासह इतर इतर मोफत सेवांचा लाभ नागरिकांनी तपासणी करून मोफत उपचार घेतला. 400हून अधिक रुग्णांना यावेळी मोफत चष्मे देण्यात आले. या आरोग्य शिबिरात अनेकांनी रक्तदानही केले. उपस्थितांशी संवाद साधताना राजूभाऊ पारवे म्हणाले की, मी स्वतः गरिबी अनुभवलेली आहे. मी देखील अडचणींचा सामना करत पुढे आलेलो आहे. त्यामुळे सर्व परिस्थितीची जाणीव मला आहे. म्हणूनच आपण गेल्या अनेक वर्षांपासून आरोग्य शिबिर घेतो. यातून अनेक गरजूंना फार मोलाची मदत होते. तसेच यावेळी गावासाठी योगदान देणारे पोलीस पाटील व जोखीम घेऊन सेवा करणारे वीज कर्मचारी यांच्याबद्दल राजूभाऊंनी कृतज्ञता व्यक्त केली. राजूभाऊंच्या हस्ते सन्मानचिन्ह व गिफ्ट देऊन सत्कार करण्यात आला. लाडकी बहीणसह इतर योजनांसाठी नावनोंदणी करण्याकरिता यावेळी मोठी गर्दी झाली होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन युवराज कर्नुके यांनी केले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.